श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे CEO सुनबाई. प्रार्थना सकाळी लवकर उठली. मोबाईल हातात घेतला. स्क्रीनवर एकामागोमाग एक ईमेल चमकले. Board meeting eleven A M, investor call two P M, final approval, one hundred and twenty crore project. ती हळूच डोळे मिटते. हे सगळं तिचं जग होतं कालपर्यंत. आज मात्र ती या जगातली CEO नसून फक्त माधवची बायको होणार होती. आरशासमोर उभी राहून तिने स्वतःकडे पाहिलं. तेच डोळे, निर्णय घेणारे. तोच चेहरा, हजारो लोकांचा विश्वास वाहणारा. पण आज त्या चेहऱ्यावर नवा भाव होता, भीतीचा. प्रार्थना, तिने स्वतःचं नाव स्वतःच उच्चारलं, आजपासून तू स्वतःची ओळख विसरायची आहे. प्रार्थनाचं आयुष्य संघर्षातून उभं राहिलेलं होतं. लहानसं घर, कष्टाळू वडील आणि स्वप्न पाहायला शिकवणारी आई. तिने शिकताना एकच गोष्ट ठरवली होती, मला कोणावर ओझं व्हायचं नाही. एम बी ए, नंतर नोकरी, मग स्वतःचा स्टार्टअप. लोक हसले, नाकारले, अपमान केला, पण ती थांबली नाही. आणि आज ती देशातील टॉप कंपन्यांपैकी एकाची CEO होती. पण ह्या यशाला साक्षीदार असणारा एकच माणूस होता, माधव. माधव प्रार्थनाच्या आयुष्यात अचानक आलेला नव्हता. तो हळूच तिच्या आयुष्याचा भाग बनला होता. कॉलेजमधल्या एका सेमिनारमध्ये त्यांची ओळख झाली होती. तो साधा, थोडा शांत, पण डोळ्यात प्रामाणिकपणा असलेला. प्रार्थना त्याच्याशी बोलताना कधी CEO वाटली नाही. ती फक्त प्रार्थना होती. कॉफीच्या कपांमध्ये, रात्रीच्या कॉल्समध्ये दोघांचं प्रेम नकळत वाढत गेलं. एकदा प्रार्थनाने सहज विचारलं होतं, माधव, तुझ्या घरच्यांना मी आवडेल ना? माधव हसला होता, पण त्या हसण्यात थोडीशी घालमेल होती. आई थोडी पारंपरिक आहे, तो म्हणाला होता. तिला घर सांभाळणारी सून हवी आहे. प्रार्थना शांत झाली होती. आणि कंपनी? तिने विचारलं. माधव थोडा वेळ गप्प राहिला. आईचं एकच मत आहे, तो हळू आवाजात म्हणाला होता. नोकरी करणाऱ्या बायका घर मोडतात. ते वाक्य प्रार्थनाच्या मनात खोलवर रुतलं होतं. त्या रात्री प्रार्थना झोपलीच नव्हती. CEO असणं सोडणं सोपं नव्हतं, पण माधव सोडणं त्याहून कठीण. मी जर माझी ओळख लपवली, तिने स्वतःशी विचार केला, तर काय होईल? तिच्या मनात दोन आवाज होते.
एक म्हणत होता, तू एवढं सगळं कमावलंस, सोडू नकोस. दुसरा म्हणत होता, प्रेमात कधी कधी आपण कमी होतो, पण हरवत नाही. शेवटी तिने निर्णय घेतला. ती CEO असल्याचं लपवेल. घरासाठी, माधवसाठी. पण एका अटीवर, मी स्वतःला हरवणार नाही. लग्न साधं होतं. प्रार्थना साध्या साडीमध्ये होती, कोणीही ओळखू शकणार नाही अशी. सासूबाईंची नजर तिला वरपासून खालपर्यंत न्याहाळत होती. साधी आहे, त्या मनात म्हणाल्या. घरकाम शिकवायला सोपं जाईल. प्रार्थना नम्रपणे पाया पडली. सुखी राहा, सासूबाई म्हणाल्या. त्या शब्दात आशीर्वाद कमी, तपासणी जास्त होती. माधव तिच्याकडे पाहून हसला. सगळं ठीक होईल. त्याच्या डोळ्यांत विश्वास होता. पण प्रार्थनाच्या मनात मात्र वेगळीच खळबळ होती. पहाटे पाच वाजता सासूबाईंचा आवाज कानावर पडला. सुनबाई, घरात पहाटे झोपून राहायची सवय नको. प्रार्थना पटकन उठली. स्वतःचं सगळं आवरलं. स्वयंपाकघरात गेली. भाजी, पोळी, भांडी सगळं नवीन. सासूबाई तिच्यावर नजर ठेवून होत्या. हात थोडे लवकर चालव, घर चालवायचं असेल तर, त्या म्हणाल्या. प्रार्थनाने काहीच उत्तर दिलं नाही. तिच्या मनात मात्र विचारांची गर्दी होती. कालपर्यंत मी हजारो कोटींचे निर्णय घेत होते. आज भाजी किती शिजली हे तपासलं जातंय. दुपारच्या जेवणात सासूबाई अचानक म्हणाल्या, माधव, मी आधीच सांगितलं होतं ते बरोबर होतं. मला नोकरी, बाहेर काम करणारी सून नको होती. प्रार्थनाचं हृदय जोरात धडकलं. घरात लक्ष देणारी सून हवी, त्या पुढे म्हणाल्या. बाहेर फिरणाऱ्या बायकांमुळे संसार टिकत नाही. त्या गावातल्या एका सुनेचं उदाहरण देत होत्या. तिच्यामुळे घर मोडलं. माधव शांत होता. प्रार्थनाने मान खाली घातली. त्या क्षणी ती CEO नव्हती. ती फक्त सून होती. रात्री प्रार्थना खोलीत एकटी बसली होती. मोबाईलमध्ये पुन्हा मेल्स, कॉल मिस झालेले. तिने मोबाईल सायलेंट केला. आत्ता नाही, ती स्वतःशी पुटपुटली. आता मला इथलं आयुष्य निभवायचं आहे. माधव जवळ आला. सॉरी, तो हळूच म्हणाला. आईचं बोलणं तसंच असतं. प्रार्थना हसली. मला माहीत आहे, ती म्हणाली. मी तयार आहे. पण तिच्या डोळ्यांत पाणी होतं. त्या रात्री प्रार्थना खिडकीत उभी राहिली. आकाशात चंद्र होता. अगदी तसाच, जसा तिच्या ऑफिसच्या केबिनमधून दिसायचा. ती हळूच पुटपुटली, मी माझी ओळख लपवली आहे, पण माझं स्वप्न नाही.
ती सून म्हणून या घरात आली होती, पण नियती तिला काहीतरी वेगळंच बनवणार होती. सासरी येऊन आठवडा झाला होता. प्रार्थनाला दिवस कसे सरतायत हेच कळत नव्हतं. घड्याळातले काटे जसे पुढे सरकत होते, तसेच तिच्या आयुष्यातले क्षणही. पण प्रत्येक क्षण स्वतःला थोडं थोडं मागे टाकत होता. पहाटे उठणं, स्वयंपाकघरात पहिलं पाऊल, भाजी निवडणं, डाळ शिजवणं, पोळ्या लाटणं हे सगळं तिला जमत होतं. पण जमत नव्हतं ते स्वतःला विसरणं. सासूबाईंची नजर कायम प्रार्थनावर असायची. ती कशी चालते, कशी बोलते, कशी काम करते, सगळ्यावर तपासणी. "सुनबाई, आज भाजी थोडी जास्त शिजली," सासूबाई म्हणाल्या. "माफ करा," प्रार्थना शांतपणे म्हणाली. त्या क्षणी सासूबाईंच्या चेहऱ्यावर समाधान होतं, जणू त्यांनी एखादी चूक शोधून काढली होती. "हळूहळू शिकशील," त्या म्हणाल्या. प्रार्थनाने काहीच उत्तर दिलं नाही. तिला आठवलं, काही दिवसांपूर्वी तिने एका आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारासोबत दोन तास चर्चा केली होती. आज मात्र भाजी शिजण्यावरून तिची परीक्षा चालू होती. माधव सकाळी ऑफिसला जायचा, संध्याकाळी थकून परतायचा. तो प्रार्थनाला मदत करत नव्हता असं नाही, पण तो आईच्या विरोधात उभा राहायचा नाही. एकदा प्रार्थनाने हळूच विचारलं, "माधव, तुला कधी वाटत नाही का की आई थोडी जास्त बोलते?" माधव गप्प राहिला. मग म्हणाला, "तिचा स्वभावच तसा आहे. आपण जुळवून घ्यायचं." "आपण म्हणजे नेहमी मीच." प्रार्थनाने ते शब्द गिळून टाकले. रात्री सगळे झोपल्यावर प्रार्थना हळूच उठायची. खिडकीजवळ बसून मोबाईल उघडायची. Emails, messages, calls. "Ma'am, deal stuck आहे. बोर्ड मीटिंग अर्जंट आहे." ती टाईप करायची, "हँडल it, me busy आहे." तिचा आवाज कमी असायचा. ती स्वतःला लपवायची. एकदा माधव दचकून उठला. "कोणाशी बोलतेयस?" त्याने विचारलं. "आईचा फोन आला होता," प्रार्थनाने सहज उत्तर दिलं. पहिल्यांदाच तिने खोटं बोललं आणि तिला ते खूप बोचलं. एक दिवस सासूबाईंच्या माहेरचे काही नातेवाईक आले होते. सगळ्या बायका हॉलमध्ये बसल्या होत्या. गप्पा, हशा, टोमणे. कोणीतरी विचारलं, "सून काय करते?" सासूबाई लगेच म्हणाल्या, "घरचं सगळं बघते. बाहेर जाऊन काम करण्याची गरजच नाही." त्या वाक्यात अभिमान होता. पण प्रार्थनाच्या मनात काहीतरी तुटलं.
एका मावशीने हसत विचारलं, "आजकालच्या मुली घरात रमत नाहीत म्हणे?" सासूबाई उत्तरल्या, "माझ्या सुनेला सवय आहे. ती समजूतदार आहे." प्रार्थनाने मान खाली घातली. समजूतदार म्हणजे स्वतःला विसरणारी. त्या रात्री प्रार्थना झोपलीच नाही. तिला तिचा पहिला ऑफिसचा दिवस आठवला. पहिली बोर्ड मीटिंग. तेव्हा कुणी तिला विचारलं नव्हतं, "तुला हे जमेल का?" इथे मात्र रोज प्रश्नच प्रश्न, "तुला घर चालवता येईल का?" एका संध्याकाळी माधव घरी उशिरा आला. "आईला आज काय झालं?" प्रार्थनाने विचारलं. "काय?" माधव थोडा वैतागून म्हणाला, "सगळ्यांसमोर मला कमी लेखलं." प्रार्थनाचा आवाज थरथरत होता. माधव म्हणाला, "तू जरा समजून घ्यायला हवंस. ती आपल्या भल्यासाठीच बोलतेय." ते शब्द त्या रात्री प्रार्थनाला झोप येऊ दिली नाहीत. पहिल्यांदाच तिला वाटलं, आपण प्रेमात एकटी आहोत का? सकाळी प्रार्थना देवासमोर बसली होती. मी चुकीचा निर्णय घेतला का? तिने मनात विचार केला. देव उत्तर देत नव्हता, पण तिच्या आतला आवाज मात्र स्पष्ट होता, तू इथे तुझ्या ओळखीमुळे नाही, तर तुझ्या प्रेमामुळे आहेस. ती उभी राहिली. मी अजून थांबेन, ती स्वतःशी म्हणाली, पण मोडणार नाही. त्या दिवशी दुपारी सासूबाई फोनवर बोलत होत्या. "काय म्हणताय? कर्ज फेडायची मुदत पुढच्या महिन्यात." प्रार्थना दाराआडून ऐकत होती. पहिल्यांदाच तिला जाणवलं, या घरात फक्त नियम नाहीत, कर्जही आहे. रात्री प्रार्थना पुन्हा खिडकीत उभी होती. आकाशात ढग जमा होत होते. पाऊस पडणार होता. तिने स्वतःशीच म्हटलं, मी अजूनही गप्प आहे, पण कायम नाही. कारण ज्या हातांनी ती पोळ्या लाटत होती, त्याच हातांनी ती कधीकाळी साम्राज्य उभं केलं होतं. ही वादळ येण्याआधीची शांतता होती. त्या घरात व्यवसायाचा विषय कधीच उघडपणे चर्चिला जात नव्हता. तो विषय स्वयंपाकघरात नव्हता, ना हॉलमध्ये. तो होता कपाटात ठेवलेल्या फाईल्समध्ये, ज्यावर वर्षानुवर्षं धूळ बसली होती. प्रार्थनाला हे सगळं हळूहळू कळायला लागलं. माधवच्या वडिलांचा व्यवसाय होता. जुना, पारंपरिक आणि काळाच्या मागे पडलेला. सासूबाई कधी कारखान्यात जात नसत, कधी बँकेच्या रांगेत उभ्या राहत नसत, कधी ग्राहकांशी बोलत नसत. त्या म्हणायच्या, हे सगळं पुरुषांचं काम आहे, घर बघणं हेच बाईचं खरं कर्तव्य. कारखान्याचं काम पाहणारे लोक वेगळे होते. एक जुना मॅनेजर, एक मुनीम, काही वर्षानुवर्षांचे कामगार.
सासूबाईंची भूमिका एवढीच, सही करणे, निर्णयांना हो किंवा नाही म्हणणे. त्यांच्या मते हे काम नव्हतं, हे घरासाठीची जबाबदारी होती. प्रार्थनासाठी मात्र नियम वेगळे होते. सून म्हणजे घरात राहणारी. सासूबाई स्पष्ट सांगायच्या, घरात बसून जे करायचं ते कर. सासूबाई म्हणायच्या, पण बाहेर जायचं नाही. प्रार्थनाला हा फरक स्पष्ट जाणवत होता. सासूबाई घरासाठी जबाबदारी, सून घरासाठी सेवा. हा फरक अन्यायकारक होता, पण तिने तो गप्प सहन केला. एक दिवस दुपारी फोन वाजला. सासूबाईंच्या हातातला रिसीव्हर थरथरत होता. काय म्हणताय? आता लगेच कर्ज फेडा. फोन ठेवला गेला. त्या खुर्चीत बसल्या. पहिल्यांदाच त्यांच्या चेहऱ्यावर कडकपणा नव्हता, भीती होती. प्रार्थना स्वयंपाकघरातून पाहत होती. तिला कळलं, फाईल्समध्ये काहीतरी बिघडत आहे. माधव घरी आला. आई, काय झालं? त्याने विचारलं. कारखान्याचं कर्ज वाढलंय, त्या म्हणाल्या. बँक आता ऐकत नाही. मॅनेजर काय म्हणतो? माधवने विचारलं. तो तेच ते, त्या चिडून म्हणाल्या. आजकाल कुणावर विश्वास ठेवायचा? प्रार्थना काही बोलली नाही, पण तिच्या मनात आकडे चालू झाले. कर्ज, खर्च, उत्पन्न. त्या रात्री सगळे जेवत होते. प्रार्थनाने धीर करून म्हणाली, आई, एक विचार सांगू का? सासूबाईंची नजर तिच्यावर रोखली गेली. काय? त्या थोड्या कठोरपणे म्हणाल्या. जर खर्च थोडा कमी केला आणि काही जुन्या ग्राहकांशी. बस, सासूबाई मध्येच बोलल्या. तुला काय कळतं हे सगळं? तू घरकाम बघ, तेवढंच पुरेसं आहे. त्या शब्दात अपमान होता आणि सीमारेषा. प्रार्थना शांत झाली. त्या रात्री प्रार्थना देवघरात बसली होती. तिच्या मनात प्रश्न होते. सासूबाई सही करतात, ते काम नाही. मी काही सुचवलं, ते चुकीचं. तिला उत्तर माहीत होतं, कारण प्रश्न कामाचा नव्हता, तो अधिकाराचा होता. पुढच्या काही आठवड्यात कामगारांचे पगार थकले. पुरवठेदारांनी माल थांबवला. मॅनेजरने हात वर केले. सासूबाई देवासमोर रडत होत्या. मी कारखाना वाचवू शकले नाही, त्या पुटपुटत होत्या. प्रार्थना दारात उभी होती. आज ती गप्प राहू शकत नव्हती. संध्याकाळी प्रार्थना हळूच म्हणाली, आई, जर मी घरात बसूनच काही फोन केले, काही कागद पाहिले तर चालेल का?
सासूबाईंनी तिच्याकडे पाहिलं. "तू बाहेर जाणार नाहीस?" त्या संशयाने म्हणाल्या. "नाही," प्रार्थना शांतपणे म्हणाली. "घरातूनच." क्षणभर शांतता. मग सासूबाई म्हणाल्या, "ठीक आहे. पण जबाबदारी माझी." प्रार्थनाला एवढंच पुरेसं होतं. पुढच्या दिवशी प्रार्थना फोन करू लागली. फाईल्स नीट लावू लागली. मॅनेजरला प्रश्न विचारू लागली. सगळं घरात बसून. सासूबाई दुरून पाहत होत्या. त्यांच्या मनात गोंधळ वाढत होता. ही सून इतकी समजूतदार कशी? तिला इतकी माहिती कशी? एक दिवस मॅनेजरचा फोन आला. "मॅडम, बँक थोडा वेळ द्यायला तयार आहे." सासूबाईंच्या डोळ्यांत आश्चर्य होतं. "कसं?" त्यांनी विचारलं. प्रार्थना शांत उभी होती. त्या रात्री सासूबाई झोपल्या नाहीत. त्यांच्या मनात एकच प्रश्न होता, जिच्याकडे मी फक्त सून म्हणून पाहिलं, ती खरंच कोण आहे? आणि प्रार्थना खिडकीत उभी राहून विचार करत होती, मी अजून लपलेली आहे, पण फार काळ नाही. काही ओळखी सांगाव्या लागत नाहीत, त्या वेळ आल्यावर उभ्या राहतात. त्या घरात आता शांतता होती. पण ती शांतता समाधानाची नव्हती. ती होती तणावाची. सासूबाई देवघरात दिवा लावत होत्या, पण त्यांचे हात थरथरत होते. माधव हॉलमध्ये खुर्चीत बसून समोर पाहत होता आणि प्रार्थना स्वयंपाकघरात चहा करत होती, नेहमीसारखीच. पण सगळ्यांना माहीत होतं, आजचा दिवस वेगळा आहे. मॅनेजरचा सकाळीच फोन आला होता. "आज बँकेचे लोक येणार आहेत," तो म्हणाला. "काही बाहेरचे गुंतवणूकदारही असतील." सासूबाई गोंधळल्या. "आपण काय बोलायचं?" त्यांनी माधवला विचारलं. "मी काहीतरी करतो," माधव म्हणाला. आणि सगळे आकडे, सगळे प्लॅन प्रार्थनालाच जास्त कळतात. तो क्षण सासूबाईंना चटका देऊन गेला. प्रार्थना ऐकत होती, पण काही बोलली नाही. तिच्या मनात मात्र सगळं ठरलेलं होतं, आज सत्य लपवता येणार नाही. मोठं, थंड, वातावरणकुलित ऑफिस. टेबलाभोवती बँक अधिकारी, गुंतवणूकदार, मॅनेजर. सासूबाई आणि माधव थोडे दडपलेले. प्रार्थना मात्र शांत होती. एक अधिकारी म्हणाला, "आपल्या फाईल्समध्ये एक नाव आहे, ज्यामुळे आम्ही अजूनही ही केस विचारात घेतोय."
सासूबाई उत्सुकतेने पुढे सरकल्या. "कोण?" त्यांनी विचारलं. "नाव जे सगळं बदलतं. मिसेस प्रार्थना देशमुख," अधिकारी म्हणाला. क्षणभर शांतता. सासूबाई प्रार्थनाकडे पाहू लागल्या. माधवही. "हीच त्या कंपनीची CEO आहे," अधिकारी पुढे म्हणाला, "जिच्यामुळे आपल्याला हा बिझनेस स्ट्रक्चर प्लॅन मिळाला." सासूबाईंच्या हातातली पर्स खाली पडली. "काय?" त्यांच्या तोंडून शब्द निघाला. प्रार्थना उभी राहिली. "हो आई," ती शांतपणे म्हणाली. "मीच आहे." त्या आवाजात गर्व नव्हता, तक्रार नव्हती. फक्त सत्य होतं. "तू... तू CEO? सासूबाईंचा आवाज थरथरला. "हो," प्रार्थना म्हणाली. "खूप वर्षांपासून." सासूबाई जागेवरच स्तब्ध झाल्या. "प्रार्थना," त्या म्हणाल्या, "मग तू... तू एवढं सगळं लपवलं?" ती म्हणाली, "कारण माझं माधववर प्रेम होतं." माधवच्या डोळ्यांत पाणी आलं. बँक ऑफिसच्या बाहेर. सासूबाई थरथरत म्हणाल्या, "मग तू मला सांगितलं का नाहीस?" प्रार्थनाने खोल श्वास घेतला. "कारण तुम्ही म्हणाल्या होतात," ती हळू आवाजात म्हणाली, "घरात राहणारी सून हवी, बाहेर काम करणारी नको." "मी घराबाहेर गेले नाही," ती पुढे म्हणाली. "मी घरातूनच सगळं केलं." "मी काम करणारी बाई आहे," सासूबाई म्हणाल्या, "पण मी घरासाठी करते." प्रार्थना शांतपणे म्हणाली, "मीही तेच केलं आई." तो एकच वाक्य सासूबाईंच्या मनात खोलवर बसलं. त्या काही वेळ गप्प राहिल्या. मग म्हणाल्या, "माझा विरोध कामाला नव्हता. माझा विरोध स्वातंत्र्याला होता." त्या डोळ्यांत पाणी आलं. "मला भीती वाटायची की सून जर स्वतंत्र झाली तर घर माझ्या हातातून निघून जाईल. मी घर कधी सोडायचं ठरवलं नव्हतं," प्रार्थना म्हणाली, "पण स्वतःला सोडायचंही ठरवलं नव्हतं." त्या शब्दात शांत ताकद होती. माधव पुढे आला. "मी चुकीचा होतो," तो म्हणाला. "मी तुला समजून घेतलं नाही." "प्रेम म्हणजे फक्त जुळवून घेणं नाही," प्रार्थना म्हणाली. "कधी कधी उभं राहणंही असतं." त्या रात्री घरात वातावरण बदललेलं होतं. सासूबाईंनी स्वतः प्रार्थनाला बसायला सांगितलं. "उद्यापासून," त्या म्हणाल्या, "तू ऑफिसला जाशील." प्रार्थना आश्चर्याने पाहू लागली.
घर मोडणार नाही, सासूबाई म्हणाल्या. घर मोठं होईल. रात्री प्रार्थना खिडकीजवळ उभी होती. आज ती लपलेली नव्हती. आज ती पूर्ण होती. ती स्वतःशीच पुटपुटली, मी ओळख लपवली होती, पण स्वाभिमान नाही. आणि पहिल्यांदाच ती सून म्हणूनही आणि CEO म्हणूनही निश्चितपणे श्वास घेत होती. संदेश: प्रश्न कामाचा नसतो, अधिकाराचा असतो. प्रेमात तडजोड असू शकते, पण ओळख नाही. सूनही घर उभारू शकते, पण स्वयंपाकघरातूनच नाही. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.